अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांचे बंधू, अक्कलकोट नगरपालिकेचे लोकप्रिय नगरसेवक श्री मिलनदादा कल्याणशेट्टी यांचा वाढदिवस अक्कलकोट शहराच्या नागरिकांच्या वतीनं आणि भाजपच्या प्रेमळ कार्यकर्त्यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत तालुक्यातील आणि शहरातील कार्यकर्त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्री मिलनदादा हे घरातील सर्व वडीलधारी मंडळींचा आशीर्वाद घेऊन घराबाहेर पडताच शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची एकच गर्दी दिसून आली. सर्व कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारून ते अक्कलकोटचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन तसंच हन्नूर येथील स्वर्गीय काकाश्री कैलासवासी पंचप्पा कल्याणशेट्टी यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. बंधू लाडके आमदार श्री सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी मिलनदादा यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यानंतर मिलनदादा हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात सर्व तालुक्यातील आणि शहरातील नामवंत मंडळी, कार्यकर्ते आणि कल्याण शेट्टी मित्र परिवाराच्या शुभेच्छा त्यांनी यावेळी स्वीकारल्या.